काय मागणी मी अंजना वैजनाथ नर्सेस संघटनेच्या वतीनं आम्ही बेमुदत आंदोलनासाठी बसलेला आहे कुपोषणासाठी आमच्या मागण्या येतच आहेत की आमच्या प्रथम नेमणूक दिनावतापासून आम्हाला सेवेत नियमित करून आमच्या सेवा मूळ सेवा दिनावतापासून नियमित करून आम्हाला त्याचे आदेश निर्लंबित करावे याच्यामध्ये दोन हजार चार आणि दोन हजार पाच मधल्या पंधरा आरोग्य सेविका आहेत त्या जुन्या जुन्या पेन्शन योजनेमधून नवीन पेन्शन मध्ये योजनेमध्ये जात आहेत मस्त नसल्यामुळे आणि जे चार कर्मचारी आमचे मृत झालेले आहेत ऑन ड्युटी तर त्यांच्या पाल्यांना पण अनुकंपामध्ये तात्काळ भरती द्यावी या या मागणीसाठी आम्ही उपोषणासाठी कारपासून बसलो आहे आज आमचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि सर्वात मोठी म्हणजे दुःखाची गोष्ट अशी बाब आहे की हा प्रश्न जिल्हा परिषद नांदेड येथे मागील पंचवीस वर्षापासून याच मागणीसाठी आम्ही सतत वारंवार उपोषण करत आहेत आणि हा प्रश्न इथल्या लेवललाच म्हणजे सीओ मॅडम आणि डिप्टी सीओ आणि आमच्या एचओडी या तिघांच्या म्हणजे हातात असताना सुद्धा हे प्रश्न आमचा मार्गी लावत नाहीत आमची प्रशासनाला अशी विनंती आहे की बाबा आज महिला वर्ग महिलांचं तुम्ही आज महिलांसाठी खूप काही प्रोग्राम राबवत आहेत आज तारखेपासून तुम्ही अभियान राबवत आहात मग तुमच्या पेंडाल समोर महिला बसल्यात शासनाला येता जाता प्रशासनाला दिसत नाहीत का महिला उपोषणाला बसल्यात शासनाला एवढी सुद्धा असे वाटत नाही की येत नाहीये की या महिलांचे प्रश्न आपण सॉल्व्ह करावेत फक्त पंधरा मिनिटाचा प्रश्न आहे आमचे सुधारित आदेश निर्गमित करावेत जोपर्यंत आम्हाला सुधारित आदेश निर्गमित करणार नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण माघारी घेणार नाही यावर आमची कुठलीही काही कुठलीही प्रक्रिया असो काही शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही नाही बोलून मी माझे मी दिनानाथ किशनराव जोंधळे राज्याध्यक्ष महाराष्ट्र राज्य आरोग्य अधिक आरोग्य कर्मचारी व अधिकारी संघटना एन जी पी अठ्ठावन एकोणऐंशीचा राज्याध्यक्ष असून आज रोजी जिल्हा परिषदेसमोर आरोग्य विभागाच्या आरोग्य सेविका भगिनी ह्या खंड क्षमापणाच्या एका दिवसाच्या खंड मागणीसाठी मागील बावीस वर्षापासून संघर्ष करत आहेत परंतु जिल्हा परिषद नांदेडच्या आरोग्य विभागाच्या ढिसाळ धोरणामुळे त्या अद्यापही या लाभापासून वंचित आहेत खंडक्षमापनाच्या प्रक्रियेमुळे त्यांना जे मिळणारे लाभ आहेत हे देण्यासाठी इथला आरोग्य विभाग कोणतीही हालचाल करताना दिसत नाही मी संघटनेच्या वतीनं प्रशासनाला अशी विनंती करतो की या महिला भगिनींचं उपोषण तत्काळ सोडवण्यासाठी त्यांच्या मागण्या मान्य कराव्यात त्यांच्या या उपोषणार्थीमध्ये अनेक महिला भगिनी आमच्या बी पी शुगरनं त्रस्त आहेत एका महिला भगिनीचा मेंदूचं ऑपरेशन झालेलं आहे अशी परिस्थिती असतानाही आरोग्य विभाग याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत आहे अशी कर्मचाऱ्यांची भावना झालेली आहे जर यांचा प्रश्न जर आता तात्काळ आरोग्य विभागाने सोडवला नाही तर येत्या दोन दिवसाच्या नंतर राज्य राज्यातील सर्व आरोग्य कर्मचारी हे बेमुदत काम बंद आंदोलनाचा पावित्र्य आहेत हे प्रशासनानं लक्षात घ्यावं आणि आमच्या महिला भगिनींना सहकार्य करावं अशी मी आरोग्य प्रशासनाला विनंती करतो आणि थांबतो जयला काय इशारा आहे तुमचा जर हा प्रश्न तात्काळ सोडवण्यात आला नाही तर यानंतर बेमुदत काम बंद आंदोलनाचा हक्कर राज्यातील सर्व कर्मचारी उपसल्याशिवाय राहणार नाहीत विविध संघटना सुद्धा या प्रश्नासाठी अग्रेसिव्ह आहेत मी आरोग्य विभागाला विनंती करतो की तात्काळ या प्रश्नाची दखल घ्यावी अन्यथा राज्यभर काम बंद आंदोलनाचा था हत्यार उपसण्यात येईल आणि याला जबाबदार जिल्हा परिषद नांदेडचा आरोग्य विभाग असेल हे मी इथे नम्रपणे नमूद करतो विस्कळीत झालेल्या तब्येत विस्कळीत झालेली आहे परंतु महिला ह्या उपोषणावर ठाम आहेत फक्त यांच्या विल ज्याला आपण म्हणतो त्या विल या ठिकाणी थांबलेल्या आहेत आज जर त्यांच्या जीवितचं काही बरं वाईट झालं तर याला फक्त आणि फक्त आरोग्य विभाग जिल्हा परिषद नांदेड हे प्रशासन जबाबदार राहील याची आम्ही आरोग्य विभागाला जाणीव करून देत आहोत कृपया या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहावं त्यांच्या प्रश्नाला त्यांना न्याय द्यावा ही मी मी ना संघटनेच्या वतीनं आणि मी अरुण लालजी राष्ट्रसेवा आरोग्य कर्मचारी राज्य प्रवक्ता जिल्हा परिषद आरोग्य विभाग समोर कालपासून जे एकावन्न महिला उपोषणसाठी बसलेल्या आहेत बंद या महिलाचं मागील बावीस वर्षापासून यांची एकच मागणी होती त्यांची दोन तीन आंदोलन पण केले त्यांनी उपोषण पण सुद्धा बसलेले होते तर त्यांना ते कुठलंच आतापर्यंत फक्त आश्वासन देण्यात आलेले आहेत आमची महिला सेविका आहे गाव पातळीवर खेड्यागावामध्ये जाऊन सुद्धा कामं करतात डिलिव्हरी वगैरे सर्व करतात तर त्याच्यावर नेहमीच मागच्या काही दिवसापासून अन्याय आलेले अधिकारी नेहमी आश्वासन देऊन उठवतो आहे फक्त यावेळेस पण असंच आता कालपासून बसलं तरी कोणी त्याला बघण्यासाठी तयार नाही तरी मी शासनाच्याशी विनंती करतो आणि आरोग्य पण विनंती करतो की तात्काळ यांची दखल घेऊन आणि महिला असल्यामुळं यांची दखल घेऊन तात्काळ यांच्या यांच्या जे मागण्या आहेत त्या महिलांचे ते तात्काळ मागण्या मान्य करावं मी हो, त्यांना अशी आरोग्य जिल्हा आरोग्य अधिकारी मॅडम यांना विनंती करतो आणि माझ्यापूर्व